आज आपण मांजरीमध्ये इथे अ, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या जवळ फक्त मेन रोडपासून एक शंभर मीटरच्या अंतरावरती एक one B H K flat पाहण्यासाठी आलेलो आहेत मित्रांनो. तर ही बघू शकता, ही बिल्डिंग आहे, एकदम नवीन बिल्डिंग आहे, रॉयल हाईट्स म्हणून नाव आहे. तर ह्या प्रोजेक्टमध्ये आपल्याकडे सेकंड फ्लोअरला फ्लॅट अवेलेबल आहे. खूप छान फ्लॅट आहे आणि नवीन बिल्डिंग आहे, खूप छान पद्धतीने काम झालेलं आहे. तर आता आपण आतमध्ये चाललेलो आहे इकडे. तो जवळपास साडेपाचशे स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे. तर हे बघू शकता, इथे खाली पार्किंग आहे, कॉमन पार्किंग दिलेली आहे. तर अशाप्रमाणे इथं नेम प्लेट वगैरे आहे सोसायटीमध्ये, खाली पार्किंग आहे, लेटर बॉक्स वगैरे आहेत आणि लिफ्ट चालू आहे इथे. स्टेअरकेस आहे इथे या साईडला आणि बोरवेलचं पाणी पण आहे इथे. इथं सर्वांचे सेपरेट मीटर आहेत. वरती सी सी टी व्ही कॅमेरा आहे. तर आता आपण जाणार आहेत फ्लॅट बघण्यासाठी. तर आता आपण लिफ्टमधून वरती चाललो आहोत. आता आपण इकडे जिन्यामध्ये आलेलो आहेत लिफ्टमधून. एका फ्लोअरवरती दोन फ्लॅट आहेत. तर आपल्याकडे हा फ्लॅट शिल्लक आहे. तर आता आपण फ्लॅटमध्ये एंटर करतोय. एकदम नवीन फ्लॅट आहे, खूप मोठा असा हॉल आहे इथे आणि हॉलला अटॅच बाल्कनी. व्हेंटिलेशन खूप छान आहे इथे या ठिकाणी. हा किचन. या फ्लॅटची किंमत साडे अठरा लाख रुपये आहे. हे टॉयलेट बाथरूम, एकदम ब्रँड न्यू असा फ्लॅट आहे हा. आणि हा बेडरूम, जो कोणी इंटरेस्टेड असेल यासाठी आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या जवळ आहे, मेन रोडपासून एक शंभर मीटरच्या अंतरावरती आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.